म्हसवड नगरपालिकेची निवडणूक सध्या उत्कंठावर्धक टप्प्यात पोहोचली आहे. एकूणच राजकीय वातावरण पाहता परिस्थिती दोलायमान होताना दिसते. महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय या राजकारणात सक्रियपणे लक्ष घालत आहेत. ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच जिल्ह्यातील काही इतर नगरपालिकांच्या निवडणुका सुरू असूनही म्हसवडमधील त्यांचा वावर लक्षणीयरित्या वाढलेला आहे. त्यामुळे या घडामोडींमुळे नेमके राजकीय गणित बदलणार का हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आतापर्यंत शेखरभाऊ यांनी विधान परिषदेची निवडणूक असो किंवा दहिवडी नगरपंचायतीची, प्रत्येक वेळी किंग मेकर म्हणून आपले अस्तित्व प्रभावीपणे सिद्ध केलं आहे. मात्र आता म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीत ते गेम चेंजर ठरू शकतात अशी चर्चा रंग घेत आहे. पुढील काळात ते कमळ फुलवणार की घड्याळाचे काटे थांबवणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. फिलहाल वेट अँड वॉच हीच भूमिका योग्य ठरेल.